नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की मित्रांनो, ज्यावेळेस आता इकडे ही आनंदी सार्थकला भेटण्यासाठी गेलेली असते त्यावेळेस आता आनंदीने सर्व काही सत्य सार्थकला सांगितलेलं असतं, परंतु सार्थकला माहीत नसतं की आपल्या आईने आनंदीकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या आणि आनंदीला आपल्यापासून दूर राहायला सांगितलं. हे सत्य काही ह्या आनंदीला माहीत नसतं. आता सार्थक हे आनंदीला खूप वेळा भेटल्यानंतर विचारण्याचा प्रयत्न करतो की आनंदी, तुम्ही मला सोडून का गेल्या, कशामुळे गेल्या, तुम्हाला 6 वर्ष माझी आठवण नाही आली का? 6 वर्षातून एकदासुद्धा तुम्हाला वाटलं नाही की आपण सार्थक सरांकडे जावं, सार्थक सरांना भेटावं? अहो, मी काय तुमच्यावर टाइमपास न करता अगदी मनापासून प्रेम केलं. तुम्ही ज्यावेळेस मला 6 वर्ष सोडून गेल्या त्यावेळेस मी फक्त एक श्वास म्हणून जगत होतो. इतका काही माझ्या जीवाला त्रास झाला होता तरी पण मी सर्व काही त्रास सहन केला आणि आज तुम्ही मला काय सांगता की सार्थक सर मला विसरून जा, तुम्ही तुमचा मार्ग वेगळा निवडा, मी तर माझा मार्ग वेगळा निवडलेलाच आहे, तुम्ही मूव ऑन करा. असेही आनंदी जेव्हा सार्थकला सांगते तेव्हा तर सार्थकला खूप राग येतो. आता आनंदीच्या तोंडातून सार्थक राजाध्यक्ष हे नाव ऐकल्यावर सुद्धा सार्थकला आनंदीची खूप चीड येते. ही आनंदी बोलते की अहो सार्थक सर, आता इथून पुढे तुम्ही माझे सार्थक सर नाही राहिले, तुम्ही मिस्टर सार्थक राजाध्यक्ष झाले. त्यावर आता सार्थक बोलतो की मला ते सार्थक राजाध्यक्ष चुकूनही म्हणू नका, तुम्ही माझ्या आनंदी आहात आणि आनंदीच राहणार, मी पण तुमचा सार्थक आहे आणि सार्थकच राहणार, असे हा सार्थक स्पष्टपणे ह्या आनंदीला सांगतो. तर आता ही आनंदी खरे सत्य सांगायला काही तयारच नसते. सार्थक हा क्षणोक्षणी या आनंदीला विचारतो की मला नेमकं तुम्ही खरे सत्य सांगा, तुम्ही कुणाच्या तरी सांगण्यावरून हे सर्व केलं आहे, तुम्ही माझ्या आनंदी अशा नव्हत्याच, कधीच माझ्या आनंदी असं माझ्यापासून काहीच लपवत नव्हत्या, तुम्हाला नक्कीच हे कोणीतरी सांगतंय आणि त्यानुसारच तुम्ही हे असं वागताय, याचा नेमकं फॉल्ट मला करायचा आहे, असे पण हा सार्थक या आनंदीला बोलतो. आता ही आनंदी सारखी वारंवार या सार्थकला सांगते की अहो नाही मिस्टर राजाध्यक्ष, मला कुणीही सांगत नाही, मला फक्त आता माझा मार्ग वेगळा निवडलेला आहे, तुम्ही तुमच्या मार्गावर जगा एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तुमचा जो पास्ट आहे तुम्ही पण विसरून जा, मी तर माझा पास्ट विसरलेले आहे, येणारा भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ याचाच तुम्ही विचार करा, असे आनंदी सार्थकला सांगते. त्यानंतर सार्थक काही ऐकायला तयारच नसतो. सार्थक खूप वैतागतो आणि सार्थक लगेच या आनंदीसमोर आता आपल्या तोंडामध्ये खूप मारू पण लागतो. आता मित्रांनो, सार्थकची अशी झालेली अवस्था, सार्थकच्या मनामध्ये असलेलं आनंदीविषयी प्रेम हे सर्व बघून आनंदीला काही राहत नाही. आनंदी ठरवते की नाही, आता तर सार्थक सरांच्या कानावर आपण सुधा काकूने आपल्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या होत्या आणि गळ्यातलं असणारं सार्थक सरांच्या नावाचं मंगळसूत्रसुद्धा काढून घेतलं होतं. हे सर्व सत्य आता आपण सार्थकपासून नाही लपवायचं, सार्थक सरांना आपण सर्व सांगायचं, कारण आपण 6 वर्ष हे सत्य लपून ठेवलं, सार्थक सरांना खूप त्रास झाला ह्या गोष्टीचा. मी सार्थक सरांना सोडून गेले. आता नाही लपवायचं, आता हे सांगायचंच असेही आनंदी मनोमनी ठरवते आणि सार्थकला बोलते की सार्थक सर, मला पण कळतंय, तुम्ही पण प्रेम केलं, मी पण केलं. तुमच्यापासून 6 वर्ष का लांब निघून गेले होते याचे जर कारण तुम्हाला समजले तर तुमच्या घरामध्ये वाद होतील. त्यामुळे मी हे कारण तुम्हाला आत्तापर्यंत कधी सांगितले नाही. परंतु आत्ता तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी असणारी तळमळ, असणारं प्रेम, तुम्हाला जो त्रास होतो ते सर्व गोष्टी बघून मी तुम्हाला हे सत्य सांगायचं ठरवलं. ज्यावेळेस कोर्टामध्ये केस चालू होती आणि मनोजची सुटका व्हायची होती त्यावेळेस सुद्धा काकूने माझ्याकडून डिवोर्स पेपरवरती सह्या करून घेतल्या आणि मी जर त्या डिवोर्स पेपरवरती सह्या करत नव्हते तर आजही मनोज जेलमध्येच असता. मला सांगा, माझ्या जागेवर जर दुसरी कुठलीही बहीण असती तर तिने काय केलं असतं हो? शेवट भावाची पण सुटका करणं अत्यंत महत्त्वाचं होतं. आईने माझ्यासमोर 2 डिसिजन ठेवले. एक तर तू डिवोर्स पेपरवरती सह्या कर, नाहीतर तुझ्या भावाची कदापिही जेलमधून सुटका होणार नाही. मग मला तोच मार्ग निवडावा लागला. मला नाईलाजानं डिवोर्स पेपरवरती सह्या करणं भाग पडलं. सर, मला कधी वाटत नव्हतं की मी त्या डिवोर्स पेपरवरती सह्या करेल. अहो, मी पण तुमच्यावर खरं प्रेम केलं होतं. कुणाला वाटतं की असं तुम्हाला सोडून जावं, परंतु नाईलाज होता त्यावेळेस मी तुम्हाला सोडून गेले. सर, माझ्या जागेवर कोणतीही जरी मुलगी असती तर काय केलं असतं हो तिने? शेवट हेच केलं असतं ना. सर, मी काय करणार, मला शेवट नाईलाज होता. माझ्या भावाची सुटका करायची होती, त्यामुळे मला नाईलाजाने सोडून जावं लागलं. त्यामुळे माफी मागते सर मी, असे पण ही आनंदी या सार्थकला सांगते. आता मित्रांनो, आनंदीच्या तोंडातून हे सत्य ऐकताच सार्थकला खूप मोठा धक्का बसतो. सार्थक इकडे लगेच घरी येतो आणि आपल्या आईला सर्व सत्याचा उलगडा करतो आणि त्यावेळेस आदर्श सुद्धा तिथेच असतो. आता मित्रांनो, आदर्शला सुद्धा हे सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसतो. आदर्श लगेच सुद्धा काकूला बोलतो की काकू, काय करायची गरज होती ग तुला हे? अगं सार्थक व आनंदीचा इतका काही संसार सुखाने चालला होता. अगं काकू, तुला स्वतःच्या मुलाचा संसार चांगला चाललेला कसा देखवला नाही ग? अगं कोणती आई असू शकते की ती आपल्या मुलाचा संसार मोडू शकते, सांग ना मला. अगं काकू, असं नाही करू. माझ्या बाबतीमध्ये सुद्धा माझ्या आईने हेच केलं. अगं माझा आणि कविताचा संसार इतका काही सुखाने चालू होता, परंतु माझ्या आईने सुद्धा आमच्या संसारामध्ये विष कालवलं आणि तू सार्थकच्या व आनंदीच्या संसारामध्ये हे एक विषच कालवलं. तू आत्ताच्या आत्ता आनंदीची माफी माग, मला बाकी काही सांगू नको, असे पण आता हा आदर्श या सुधाला बोलतो. आता मित्रांनो, आनंदीने तर सर्व सत्याचा उलगडा सार्थक समोर आणि आदर्श समोर केलेला असल्यामुळे या सुधाची पूर्णपणे बोलती बंद होते. सुधा नाईलाजाने या आनंदीसमोर हात जोडते आणि बोलते की आनंदी, मला माफ कर, मी चुकले. आता मित्रांनो, वृंदा तर आता आपल्या डोळ्यात पाणी आणून रडण्याचं नाटक करू लागते, कारण आता वृंदाला पण भीती वाटत असते की जसे आनंदीने या सुधाचे सर्व काही पितळ उघडे केले आणि आपले सुद्धा केले तर काय होणार, असे पण ह्या वृंदाला भीती वाटत असते. इकडे आता ही सुखदा तर या आनंदीकडे आणि सुधाकडेच बघत राहते.
आता हे सर्व बघून सार्थक तर काहीच बोलत नसतो, कारण ह्या आदर्शनेच या सुधाचा चांगलाच माज उतरवलेला असतो. कारण मित्रांनो, कुणी असो असं स्वतःच्या मुलाचा संसार कुणी मोडत नाही आणि तुम्हाला काय भेटलं असे आमचे संसार मोडून, असे पण आता आदर्श या सुधाला बोलत असतो. आता मित्रांनो, हा आदर्श तर इकडे आता या सुधावर इतका काही भडकलेला असतो, तर सुखदा ह्या आदर्शकडे बघते आणि सार्थकसुद्धा ह्या आदर्शकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता पुढे नेमकं काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.